भारत माता शबरी माता देवमोगरा माता आई जिजाऊ मासाहेब पुण्यश्लोक अहिल्या माता भगवान बिरसा मुंडा या सगळ्यांना नमन करतो हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज आजाजी नाईक यांच्या स्मारकाच्या प्रसंगी आणि त्याचसोबत हिंदू बंजारा लबाना प्रेरणास्थळ गोद्री, याच्या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले हैदासजी सोनवणे मान्य शरदरावजी ढोले पद्मश्री श्री जी पवार श्री अनिलजी भालेराव माननीय बाळासाहेब चौधरी आमचे सहकारी गुलाबरावजी पाटील गिरीश भाऊजी महाजन संजयजी सावकारे अशोकजी उईके रक्षाताई खडसे स्मिताताई वाघ या ठिकाणी उपस्थित सर्व समोर बसलेले आमचे सन्मान्य आमदार लोकप्रतिनिधी आणि उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूं आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की क्रांतिकारी क्रांतिवीर स्वतंत्र संग्राम सेनानी शेख ख्वाजाजी नाईक यांच्या स्मारकाच्या उद्घाटनाकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो मला आठवत की फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये याच ठिकाणी या स्मारकाच्या भूमिपूजनाला मी आलो होतो आणि त्यानंतर याचं काम देखील सुरू झालं कधी कधी एखादं चांगलं काम हे तुमच्या नशीबी लिहिलेलं असतं तसं कदाचित करता मी मुख्यमंत्री व्हायचीच वाट पाहत होतोय आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर या प्रेरणास्थळाचं उद्घाटन करण्याची संधी देखील मलाच मिळाली त्याबद्दल मी खरोखर या समितीचे अतिशय मनापासून आभार मानतो अतिशय सुंदर अशा प्रकारचे स्मारक झालं आहे त्यावेळी जा मी भूमिपूजन केलं त्यावेळी मला देखील कल्पना नव्हती हे स्मारक इतकं सुंदर असेल आणि विशेषतः या स्मारकामध्ये आमच्या सर्व जनजातीय नायकांचं चित्रण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं